तर एवढी कचरा बघून आज मला परत एकदा धक्का बसलाय, कारण आपण जाळ टाकलाय तो परत एकदा रात्रीचा उकवाल आलून. ए राहुल, तुला एशियन सीबास माहिती आहे काय?
नाही.
कशाला बोलतात?
नाही.
खरंच नाही माहिती?
नाही.
तर राहुलला तर ना माहिती, तर आपण त्याच्यासाठी जाळ टाकलाय, तो म्हणजे जिताडा, त्याला एशियन सीबास असं बोलतात. तिथे घे आपली घरी. बाकी जिताड्याची नावं आहेत वेगवेगळी, ती पण आपल्याला काहीच नाही माहिती राहुल. आज मी जाम बघी होतो गुगलवर, पक्के मच्छीची नावं वेगवेगळी बघितली. तर बघूया आपल्या जालाला काय भेटते आज. सुरुवात केली जाल उखाला, काय भेटल आता बघूच. काय रे वरी फिरली बारकी चिंबोरी आली. हे बघ, लय ताण आहे. आणि का आणि बारका पीत <laughs> सगळी गाणीतलं तेरा काय काय नाही. तर अजूनपर्यंत तर काय असं म्हणजे सांगासारखा आलाच नाही, कारण घाणच तेवढी लागली. ते डेरकी बिरकी येतात ती पण क्वचित आला तर. हे बघा, हे आहे मांदेली, ती पण ताजी.
अरे थांब थांब थांब, Your data is off.
Okay okay कर.
Okay.
हे सार्डिन वाटते, शंभर टक्के सार्डिनच फिश आहे.
Complete.
हो, इंडियन सी बास म्हणजेच आपला तडफडीत जितारा जिवंतच आहे.
दिसेना.
त्याला आपण नंतर काढू. जिथं घा खाल्ले पण नाही.
गुतलं.
हा, गुतलेला डबल खाल्ला. तोड तोड म्हणजे अजून एक. Oh my God. तर भावना जिताडा बघा. बघा, ही साईज मस्त आहे. शेवटचे टॉकाच होता वाटतं. तर काम सगळं फेल आहे, तुम्हाला व्हिडिओला मजाच नाही. तर आपली व्हिडिओ काय जास्त मोठी नाही, आपल्याला फक्त दोन जिताडी आणि दोन तीन मांदिली आणि आपलं डेरकी लागली, कारण जाम घाण लागली, जाम वेळ कचराच लागते, काय होते समजत नाही मला. यावेळेला तर चिंबोरी पण नाही, एक बारकी चिंबोरी लागली फक्त. तर हे मांदेल बघा जिवंत आहे, तडफडीत मांदेल सगळ्यांचा फेवरेट असते. आणि तो हात लिपलं तो उद्या त्याला असते. घाण नसते नाही राहुल, इतर लागले असते.
हम्म.
आणि काय खालाय? हा?
का खाल्लंय?
पोट बघ कसा फुगला आता. काय झालं, हाताशी चुरला. तर बघा भावना जिवंतच आहे आपला एशियन सी बास. यो छोटा पीस आहे, दुसरा भेटलाय तो मोठा आहे. आणि यो मांदेल बघा. तर आपण जो जाल टाकलेला त्याला फक्त दोन जिताडी, दोन तीन मांदेली, दोन ढोमी आणि एक चिंबोरी फक्त लागली, कारण घाणच तेवढी लागते तर मच्छी कशी लागल. बघा तडफडीत जिताडा उडते अजून पण. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा.